आणि बरेचदा आपल्याकरता नाटक आणण्याची व्यवस्था आपले संजयजी भरडे बघतात, त्यांच्याकरता पण जोराच्या टाळ्या सर्वांना होऊ द्या. वास्तविक संस्था आमची असली तरी आमच्यासाठी नाटकं आणायचं महत्त्वपूर्ण काम जे आहे ते हे दोघं करतात. समीरजी, आपण सर्व कलाकारांना इथे बोलवा प्लीज.
सर्वप्रथम नाटकाचे मुख्य अभिनेता वैभव मांगले यांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. त्यानंतर भार्गवी चिरमुले, त्यानंतर निमिष कुलकर्णी, यानंतर सुकन्या काळण.
धन्यवाद. परत एकदा विनंती की नवरंग सभासद व्हावं आणि जास्तीत जास्त संख्येने व्हावं. आपल्या संपर्कात येणाऱ्या सर्वच लोकांना आपण मेंबर बनण्यास उद्युक्त करावं आणि जे मेंबर बनले आहेत त्या सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद. आणि याबरोबरच आपण पुढील कार्यक्रमाकरता पडदा थांबवतोय.
सर्व मित्रांनो, पुढील वर्षी नवीन प्रयोगासोबत, नवीन संकल्पनेसोबत भेटूया. नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment & News चॅनलमध्ये आणि आपल्या सेगमेंटमध्ये जो आहे नाटक काय म्हणतं. हा मित्रांनो, नाटक काय म्हणतं, व्यावसायिक नाटक आपल्या नागपूरमध्ये ज्यावेळी येतं त्यावेळी मी येतो आणि थेट सभागृहात भेट देतो, त्यातले काही क्षण आणि प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया या आपण या सेगमेंटद्वारे घेत असतो. ते म्हणजे नाटक काय म्हणतं हा सेगमेंट. तर आजचं जे नाटक आलेलं आहे आपल्या नागपूरमध्ये 3 दिवस झाले, म्हणजे जवळजवळ 3 म्हणता येईल, विदर्भाचा दौरा सुरू आहे, त्यात हे नाटक सुरू आहे. अफाट हसविणारी आणि अचाट कॉमेडी, तसंच ही आहे मर्डर मिस्ट्री, म्हणजे के मर्डर मिस्ट्री आणि कॉमेडी नाटक, ते म्हणजे वैभव मांगले आणि भार्गवी चिरमुले यात महत्त्वाच्या भूमिकेत आहेत आणि ते नाटक जे आहे संतोष पवार यांनी दिग्दर्शित केलेलं आहे आणि तसंच या नाटकाचं नाव म्हणजे मर्डरवाले कुलकर्णी. हा मित्रांनो, अष्टविनायक निर्मित हे नाटक आहेत. या नाटकाचं दिग्दर्शन संतोष पवार यांनी केलेलं आहे. प्रमुख भूमिकेत जसं मी सांगितलं भार्गवी चिरमुले आहे, सुकन्या काळन आहे, निमिष कुलकर्णी, विकास चव्हाण आणि विनोदाचे विनोदवीर ते म्हणजे अष्टपैलू अभिनेते वैभव मांगले, ज्यांना सगळेजण शहाकाल म्हणून ओळखतात, मराठीतले शहाकाल म्हणून ओळखल्या जातात, ते आपल्याला या नाटकात हसविताना दिसणार आहेत. तर चला थेट जाणून घेऊया आपल्या प्रेक्षकांकडनं की मर्डरवाले कुलकर्णी काय आहे आणि कसं वाटतंय हे नाटक, म्हणजेच नाटक काय म्हणतं मर्डरवाले कुलकर्णी.
फारच चांगलं आहे.
अच्छा, काय सांगाल अभिनय वगैरे?
अभिनय, त्याचे शब्दांकन, सर्व गोष्टी एकदम सुंदर आहे. कलाकारसुद्धा सुंदर आहेत.
अच्छा,
एकदम आवडलं नाटक.
धन्यवाद. कसं वाटलं नाटक? नाटक काय अच्छा.
बहुत अच्छा लगा. मुझे वैसे मराठी लैंग्वेज नहीं आती, पर मुझे आज नाटक पहनने के बाद इतना सेंसिटिव मैटर पे उठाया इन लोगों ने कि भाई हमारे अगर समाज में इस टाइप की प्रेरणा मिलती रहे नाटक के माध्यम से, तो हमारे समाज में जो जितने भी ये होते हैं पूरा बुरे वर्क होते हैं, ये ख़त्म हो जाएंगे. और मुझे सही में बहुत अच्छा लगा. कलाकारों का जो प्ले किए हैं वो आउटस्टैंडिंग था. एक एक मतलब कहते हैं कैरेक्टर आउटस्टैंडिंग कैरेक्टर था. धन्यवाद.
कसं वाटलं नाटक?
एकदम छान.
काय सांगाल नाटकाविषयी?
छान होतं नाटक.
छान आहे.
काय छान काय वाटलं?
सर्व ॲक्टिंग, लेखन, सर्वच गोष्ट छान आहे नाटक.
नाटक कसं वाटलं?
छान, एकदम छान, पाहण्यासारखं आहे. दुसऱ्यांनी पण यावं असं, दुसऱ्यांना पाहण्यासारखं आहे.
Very nice.
फार अतिशय सुंदर आनंद मिळाला नाटक बघून आणि एक उत्कंठता होती आणि त्यातला जो आशय, जो फार सुंदर आशय त्याच्यामध्ये दिलेला आहे की मनुष्यातला जो खुनी व्यक्ती हे आहे तर ते कसं त्यांनी मर्डर केला त्याच्यावर आधारित फार सुंदर आनंद झाला. Thank you.
काय सांगाल नाटकाविषयी?
नाटक खूप सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे, मस्त, फुल टू कॉमेडी.
छान होतं नाटक, एकदम चांगलं.
आता मेंबर बनणार आम्ही.
<laughs> मजा आली.
नमस्कार. खूप छान नाटक होतं, विनोदी होतं, अगदी सगळ्यांना आवडलं. खूपच छान होतं नाटक.
गाणी पण ऐकायला येत होती, आज गाणी पण आहेत.
हो हो, गाणी पण छान झालं, तो पण चांगला प्रकार होता, खूप छान झालं. धन्यवाद.
छान छान नाटक.
खूपच मस्त, बढिया, एकदम खूपच सुंदर.
काय बढिया काय वाटलं तुम्हाला?
कॉमेडी पण आणि खूपच ऍक्टिंग सगळ्यांचीच एकदम सुंदर.
खूप छान नाटक आहे. नागपूरचा लेखक आहे, त्याच्यामुळे त्याचा अभिमान आहे अजून. आणि छान हसत खुसत हसत खेळत नाटक आहे छान. धन्यवाद.
विषय काय सांगतो?
विषय सांगतो की हेच प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांनी तसं नाही करावं, एकमेकांना सहाय्य करून समोर जावे, हेच जगाची रीत आहे. धन्यवाद.
कसं वाटलं नाटक?
नाटक खूप छान होतं आणि सगळ्यात एकदम अशी मजा अशी आली की खूपच कॉमेडी होतं आणि मर्डरवाले कुलकर्णी जे होते त्यांचा अभिनय आणि बाकी सर्वांचा अभिनय खूप चांगला होता.
काय सांगाल नाटकाविषयी? नाटक
अरे वा, खूप सुंदर होतं आणि मांगले तर मग एकदम मस्त करत, त्यांचा तर अभिनय अप्रतिम असतो. ही पण छान होती, भार्गवी पण छान होती, खूप सुंदर.
काय सांगाल नाटकाविषयी?
खरंच छान होतं नाटक.
It was a nice drama.
खूपच छान, मस्त.
छान होतं, छान.
उत्तम उत्तम उत्तम.
अति उत्तम, एक्सलंट नाटक आहे, बिलकुल बढिया.
छान, सुंदर, एकदम सुंदर.
कसं वाटलं नाटक?
छान, एकदम टाइमपास, आणखीन मजा आली.
काय सांगाल नाटक?
छान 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 नाटक होतं, बढिया.
एक नंबर नाटक.
छान नाटक होतं, एकदम मजेदार.
नाटक कसं वाटलं?
छान झालं, छान आहे, समारोप चांगला झाला.
खूप सुंदर, खूप मजाशीर, खूप मस्त कॉमेडी.
कसं वाटलं नाटक?
छानच, खूप सुंदर नाटक.
काय सुंदर काय होतं?
त्याचा शेवटचा मेसेज खूप छान आला.
अच्छा, अभिनयाबद्दल काय बोलाल?
अभिनय एक नंबर अभिनय, कसदार अभिनय.
खूप छान नाटक होतं. वैभव मांगले सरांचं एक्सलंट अभिनय आहे आणि बाकीचे पण कॅरेक्टर्स खूप छान, म्हणजे मजा आली ओव्हरऑल.
फुल धमाल, एकदम मजा मजा, एकदम मस्त, बढिया.
एकदम बेस्ट, चांगला हे मिळाला संदेश त्याच्यातून, एकदम ब्युटिफुल, फुल टू धमाल, फुल.
खूप छान, एकदम मस्त, फुल फुल एन्जॉय.
खूप सुंदर नाटक होतं आणि मस्त संकलन, एकदम छान दर्जेदार, आवडला मला.
कसं वाटलं नाटक?
चांगलं आहे नाटक, चांगलं आहे, व्हेरी गुड.
छान आहे, फारच सुंदर. म्हणजे त्यांचं जो टायमिंग वगैरे आहे, वंडरफुल.
छान होतं नाटक, मस्त आवडलं, फार खळखळून हसलो आम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत.
हे एक वर्षातलं सगळ्यात चांगलं नाटक.
मजा आली. काय म्हणता नाटक?
नाटक अतिशय छान आहे आणि म्हणजे आम्ही तर हसतच होतो पूर्ण वेळ. खरंच खूपच छान आहे. नेक्स्ट टाईम आलं तर ज्यांचं राहिलं आहे त्यांनी नक्की पाहावं.
खूप छान नाटक होतं आणि असेच नाटक व्हायला पाहिजे. समाज प्रबोधन होतं, त्यामधून आपल्याला काहीतरी शिकता येईल आणि खऱ्याचा नेहमी विजय होतो आहे हे नाटकातून सिद्ध झालं आहे.
कसं वाटलं नाटक तुला?
खूप छान आहे
नाटक, खूप छान होतं. सगळेजण पुढच्या वेळी नक्की या, आलं की हे नाटक खरंच छान होतं.
खूप सुंदर होतं ते नाटक. अरे हसून हसून पोट दुखलं, इतकं चांगलं होतं. खूप अप्रतिम नाटक होतं. वैभव सर तर तुम्हाला माहीतच आहे काय.
मस्त होती.
नाटक कसं?
नाटक अप्रतिम होतं आणि आमचे सर्व मेंबर्स खूप खुश झाले. मी स्वतः नवरंगचा फाउंडर मेंबरमध्ये बॉडीमध्ये आहे. मी डॉक्टर श्रीकांत वणीकर आणि आज आमचे सगळेच मेंबर खूप खुश झाले आणि सगळे मन मोकळेपणाने हसले. सगळे बरेचसे डॉक्टर्स लोक आमचे मेंबर आहे, तर ते स्ट्रेसमध्ये असतात आणि नाटकमध्ये येण्याचं जे मुख्य प्रयोजन असतं तर ते असतं की आपण स्ट्रेस फ्री व्हावं आणि तो फायदा निश्चितच सगळ्यांना झाला असेल मला असं वाटते. आज सुदैवाने आपले नागपूरचे लेखकसुद्धा इथे होते, तर सर्व चमूचं खूप खूप अभिनंदन. असेच प्रयोग पूर्ण महाराष्ट्रात व्हावे ही शुभेच्छा.
काय म्हणतं नाटक?
अप्रतिम. संडेचा फ्रेश झालो आम्ही हसून वगैरे.
नाटक काय म्हणतं मर्डरवाले?
छान छान, मस्त एकदम फुल टू कॉमेडी आणि छान सुंदर वाटलं नाटक. मूड फ्रेश आणि सगळं फॅमिलीने पाहण्यासारखं नाटक होतं, सुंदर.
काय म्हणतं नाटक मर्डरवाले कुलकर्णी?
छान आहे, चांगलं आहे नाटक, खूपच छान आहे. खूप दिवसानंतर एवढं हसण्यात आलं आम्हाला त्यांना आणि मजा आली नाटक पाहण्यात. आणि अभिनय वैभव मांगले
यांचे अभिनय अतिशय वाखाणण्याजोगा होता आणि मध्ये मध्ये जी त्यांची कॉमेडी होती त्यातून सुद्धा काहीतरी शिकण्यासाठी बोध पण होता आणि हसून हसून पोट दुखण्यासारखं असं विनोदी नाटक बऱ्याच दिवसानंतर नागपूरकरांच्यासाठी मेजवानी होती आणि त्यामुळे नागपूरकरांनी याच्यानंतर येणाऱ्या शोला बघायला हवं आणि या नाटकाला ज्या पद्धतीने प्रतिसाद द्यायला हवा तो भरघोस प्रतिसाद द्यायला हवा त्यांनी. आज नाटक इतकं सुंदर आहे आम्हाला देखील माहीत नव्हतं, परंतु निश्चितच आम्हाला जे भेटतील त्यांना नक्की सांगू की या नाटकाचा आस्वाद घेण्याकरिता नक्कीच नागपूरकरांनी यामध्ये सहभाग घ्यावा.
पूर्ण माइंड रिलॅक्स झालं त्या नाटकामुळे. त्याच्यातही दुबईचा डान्स तर जोरदारच होता एकदम.
छान होतं नाटक, विषय छान होता, पण मांडणी थोडी मध्ये मध्ये ढिसाळ होती, पण छान शेवटपर्यंत छान वाटलं.
काय म्हणतं मर्डरवाले कुलकर्णी नवरंग क्रिएशननी यावेळेस.
वा, आडनाव कुलकर्णी यांनी मर्डरवाले म्हटल्याबरोबरच आनंद झाला आणि त्याहून जास्त आनंद झाला त्याचे जे लेखक आहेत ते नागपूरचे आहेत.
खूप सुंदर, पण खूप छान.
आणि सिरियस लिहिण्याला जेवढी कला लागते त्याच्यापेक्षा विनोदी लिहायला खूप त्रास होतो म्हणून. आणि त्यांच्यासाठी एक शेर आठवला मला म्हणून सांगतो. सिर्फ दीप जलाने से रोशनी नहीं होती, सिर्फ दीप जलाने से रोशनी नहीं होती, सर झुकाने से वंदना. कितने भी सर झुका लो, कितने भी फूल चढ़ा दो, कितने भी चंदन के टीका लो, पूजा नहीं होती. जब तक दिल में सच्ची भावना ना हो तब तक आराधना नहीं होती, और जब तक ये साधना नहीं होती तब तक ऐसा नाटक की कृति नहीं हो सकती. इसलिए इस लेखक के नाम को प्रणाम.
फार सुंदर, खूप अप्रतिम. मी दुसरं काहीच नाही म्हणणार, पण अप्रतिम नाटक. सगळंच नाटक अप्रतिम, म्हणजे लिहिलेलं छान आणि काम करणारे छान, त्यातल्या त्यात वैभव मांगले एक नंबर. खूप छान, खूप छान, अगदी मस्तच.
Thank you, thank you.